नमस्कार. सप्ताहिक राशी भविष्य 24 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट या व्हिडिओमध्ये अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. चला तर आता आपण 24 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट 2025चे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते ते बघूया. त्याआधी साप्ताहिक राशी भविष्याची गणना म्हणजे नेमके काय, तर मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी शुभ राहणार आहे. तुम्ही तुमच्या महत्वाकांक्षा पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. नवीन संपर्कांमुळे तुम्हाला खूप फायदा होईल. घरात धार्मिक वातावरण असेल, तुमची प्रतिष्ठा वाढेल. परदेशात व्यवसाय करणाऱ्या लोकांचे उत्पन्न वाढेल. तात्विक साहित्यांकडे तुमचा कल वाढू शकतो. विरुद्ध लिंगाचे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. कामाच्या ठिकाणी तुमच्या नम्रतेचा तुम्हाला फायदा होईल. तुम्ही तुमचे विचार मोकळेपणाने व्यक्त कराल. एकंदरीत हा आठवडा मेष राशीसाठी चांगला आहे. वृषभ राशी, हा आठवडा तुमच्यासाठी उत्साहवर्धक राहणार आहे. या आठवड्यात तुमचे व्यावसायिक जीवन खूप चांगले राहील. आजारी लोकांच्या आरोग्यात सुधारणा होण्याची शक्यता आहे. तुम्ही खूप भाग्यवान असाल. तुम्ही तुमची कार्यक्षमता सुधारू शकाल. अविवाहितांना लग्नाची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला वरिष्ठांकडून पाठिंबा आणि मार्गदर्शन मिळेल. नवीन व्यवसायात तुम्हाला नफा मिळेल. तुम्ही खूप रोमॅन्टिक मूडमध्ये असाल. प्रकल्प राबविण्यासाठी आठवडा चांगला आहे. गुरुवार आणि शनिवार खूप शुभ राहील. पुढील राशी मिथुन. या आठवड्यात तुम्हाला खूप सकारात्मक वाटेल. तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली असेल. तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत महत्त्वाच्या ऑनलाईन बैठकांमध्ये सहभागी होऊ शकता. लोक तुम्हाला खूप महत्त्व देतील. शेतीच्या कामात गुंतलेल्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते खूप गोड असेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांकडून तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. कुटुंबात शांती आणि सौहार्द राहील. तुम्हाला नवीन व्यवसाय पर्याय सापडतील. तुमच्या वक्तृत्वाचे कौतुक केले जाईल. आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. पुढील राशी कर्क. राजकारणाशी संबंधित लोकांचा पक्षाघात प्रभाव वाढू शकतो. पक्षात प्रभाव वाढू शकतो. ज्येष्ठांचा सल्ला तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. AI आणि प्रोग्रामिंग इत्यादींचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले करिअर पर्याय मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या क्षमता ओळखा आणि तुमचा वेळ हुशारीने वापरा. तुम्ही बुद्धिमान लोकांसोबत जास्त वेळ घालवाल. तुम्हाला भावंडांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. नवीन काम सुरू करण्यापूर्वी त्याची रूपरेषा तयार करा. सोमवार आणि मंगळवार हे शुभ दिवस ठरतील. पुढील साप्ताहिक राशी सिंह. या आठवड्यात तुम्ही प्रवास करू शकता. तुम्हाला नवीन अनुभवांकडे आकर्षित केले जाईल. माध्यमांशी संबंधित लोकांसाठी आठवडा विशेषतः शुभ आहे. कुटुंबात आनंदी वातावरण असेल. तुमच्या मुलांशी चांगले वागा. बांधकामाच्या कामात मोठी प्रगती होण्याची शक्यता आहे. सासरच्या घरात काही शुभ घटना घडू शकतात.
तुमच्या मनात काही नवीन कल्पना येतील. आईचे आरोग्य सुधारेल. मित्रांच्या मदतीने प्रलंबित काम पूर्ण होईल. व्यवसायात नवीन प्रयोग करून पाहू शकता. वैवाहिक संबंधामध्ये चांगले सामंजस्य राहील. पुढील राशी कन्या. कामाच्या ठिकाणी तुमचे वयस्कर सहभागी तुम्हाला प्रोत्साहन देतील. तुम्ही तुमच्या ध्येयासाठी वचनबद्ध राहाल. तुम्ही तुमच्या व्यवसायाला एक नवीन रूप देऊ शकता. या आठवड्यात तुम्ही आव्हानासाठी तयार असाल. तुम्ही जोखीमपूर्ण गुंतवणूक करण्याची योजना आखाल. तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत राहाल. तुम्ही कला आणि सौंदर्यांकडे आकर्षित व्हाल. फॅशन डिझायनरसाठी हा आठवडा खूप शुभ आहे. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ तुम्हाला मिळेल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला उत्कृष्ट सहकार्य मिळेल. तुमच्या प्रतिभेला वाढण्यासाठी, विकसित करण्यासाठी हा खूप चांगला आठवडा आहे. मंगळवार आणि शनिवार विशेषतः शुभ राहणार आहे. पुढील राशी तुळा. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होणार आहे. तुमचा आत्मविश्वास खूप मजबूत असेल. वडिलोपार्जित व्यवसायात तुम्हाला खूप चांगला नफा मिळेल. तुमच्या दैनंदिन दिनचर्या खूप शिस्तबद्ध असेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला मोठी जबाबदारी सोपवता येईल. प्रेमींमधील वाद संपतील. मोठ्या भावंडाशी संबंध सुधारतील. यकृत आणि मूत्रपिंडाच्या रुग्णांच्या आरोग्याच्या समस्या दूर होतील. तुम्ही घर समजवण्यासाठी पैसे खर्च करू शकता. मातृपक्षातील लोकांशी चांगले संबंध ठेवा. पुढील राशी वृश्चिक. तुमची एक इच्छा पूर्ण होऊ शकते. या आठवड्यात तुम्ही खूप रोमॅन्टिक मोडमध्ये असाल. तुमचे शरीर मजबूत असेल. डोळ्यांच्या समस्या दूर होतील. हा संपूर्ण आठवडा अनेक लोकांसाठी आनंदाने भरलेला असेल. कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण असेल. पालकांना त्यांच्या मुलांच्या कामगिरीचा अभिमान असेल. नवविवाहित जोडपे रोमॅन्टिक टूरची योजना आखू शकता. तुमचा आत्मविश्वास वाढेल. सोमवार आणि मंगळवारी तुम्ही एका चांगल्या पार्टीला उपस्थित राहू शकता. पुढील राशी धनु. कामाच्या ठिकाणी तुम्हाला चांगले अनुभव येतील. तुम्हाला इच्छित ठिकाणी बदली मिळू शकते. तुमच्या कारकिर्दीला पुढे नेण्यासाठी तुम्हाला तुमच्या मार्गदर्शकांचे किंवा गुरुसारखे लोकांचे सहकार्य मिळेल. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांना उच्च पद मिळू शकते. सातव्या घरात गुरुचे भ्रमण कौटुंबिक जीवनासाठी खूप शुभ राहील. तुमचा आत्मविश्वास ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. तो कधीही कमी होऊ देऊ नका. बुधवार आणि गुरुवार खूप शुभ राहणार आहे. पुढील राशी मकर. जुनी प्रलंबित कामे पुढे नेण्यासाठी हा आठवडा पूर्णपणे योग्य आहे. घरातील वातावरण खूप चांगले असेल. नोकरीत इच्छित पदोन्नती मिळण्याची शक्यता देखील खूप चांगली आहे. भागीदारी व्यवसायात प्रगती होईल. तुमची रोख रकमेची समस्या दूर होईल. तुम्ही कामाकडे खूप लक्ष द्याल. तुम्ही समाजाप्रती जबाबदार असाल. कामाबद्दलच्या तुमच्या समर्पणाचे खूप कौतुक केले जाईल. तुमच्या आक्रमक स्वभावामुळे तुम्ही तुमचे काम लवकर पूर्ण करण्यात गुंतलेले असाल. आठवड्या शेवटी तुम्ही मित्रांसोबत पार्टी करू शकता. कुंभराशी. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा खूप चांगला जाईल. तुम्हाला सुख सोयींचा आनंद मिळेल. व्यवसायात मोठी रक्कम मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला नवीन नोकरी मिळू शकते. तुम्ही काम आणि वैयक्तिक जीवन दोन्ही चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकाल. तुम्ही विरुद्ध लिंगाच्या मित्रांसोबत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न कराल. मालमत्तेत गुंतवणूक करणाऱ्या लोकांचे उत्पन्न वाढेल. तुम्ही तुमचे विचार मित्रांसोबत शेअर करू शकता. तुम्ही नवीन गुंतवणुकीसाठी योजना बनवू शकता. शुक्रवार आणि शनिवार खूप शुभ दिवस ठरतील. 12वी आणि अखेरची मीन राशी. नातेवाईकांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. मुले त्यांच्या अभ्यासाकडे खूप लक्ष देतील. तरुणांना नवीन नोकरीच्या संधी मिळतील. अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांसाठी आठवडा खूप चांगला आहे. कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही भविष्यासाठी योजना बनवा. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत काही दर्जेदार वेळ घालवायचा असेल. प्रेमविवाह करू इच्छिणाऱ्या लोकांचे लग्न निश्चित होऊ शकते. मूल होऊ इच्छिणाऱ्या लोकांची इच्छा पूर्ण होऊ शकते. सोमवार आणि मंगळवार हे खूप दिवस चांगले असणार आहेत. एवढं बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. माझे astrology learn and earn हे व्हिडिओ बरेच चालले, त्याच्यामध्ये बरंच मार्गदर्शन मी केलेलं आहे, ते तुम्ही अवश्य बघावं. त्यातून तुम्हाला दैनंदिन जीवनात बराच फायदा होईल. Awadhut Research YouTube channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे विनंती. धन्यवाद. Thank you.